काय ताई, काय परिस्थिती पिण्याच्या पाण्याची?
आम्हाला दोन दोनच हांड पाणी हापशाचं. आता तुम्ही दिवसातून आम्ही चार हांड पाणी भरतो, ते पण असं थांबून थांबून पाणी येते नळाला.
दिवसातून?
आणि पाणी नाही पुरत प्यायला.
काय पाणी पुरतं का मग? किती वर्षापासूनची समस्या?
कितीतरी आमचं असं दिवस पिढ्या ना पिढ्या चालत अशाच. काय फरक पाण्याची सोय.
आता लोकसभेची निवडणूक लागली, माहिती आहे का?
हा, माहिती.
मी पंचायत समिती याची ग्रामपंचायत सदस्य ती.
मग आता मला एक सांगा ताई, तुम्ही नका बोलू मध्ये हं. आपल्या विभागाचे खासदार कोण आहेत?
अमोल कोल्हे.
मग आता कोणाला निवडून द्यायचं परत, अमोल कोल्हे का दुसरं कोण?
अमोल कोल्हे येतेच नाही आमच्या इकडे कधी. फक्त पवार साहेब आमच्या काय त्यांच्या समस्या ते आमच्या समस्या तेवढं पवार साहेब सोडित. अमोल कोल्हे कोल्हे कधी आमच्याकडे येत पण नाही.
मग निवडून गेल्यापासून इकडे?
नाही नाही, आम्ही अजून पाहिलं सुद्धा नाही. अमोल कोल्हे कधी आमच्या वाड्या वस्त्यांना आलेलं माहित नाही. फक्त पवार साहेब आमच्या कधी आता आमच्या समस्या पवार साहेब सोडित.
आता ही पिण्याच्या पाण्याची जी गैरसोय आहे ही किती वर्षापासून, म्हणजे तुमच्या लग्नाच्या अगोदर?
अहो, आमच्या किती पिढ्या गेल्यात ह्याच हापशेव चाललंय आमचं. आणि दुसरं तर कुठंच पाणी नाही आम्हाला.
पाणी वापरायचं दिवस.
प्यायला पाणी तर कुठंच नाही, एवढे हापशाच पाणी प्यायसाठी.
आपण पाहतोय देशाला स्वातंत्र्य मिळून 75 वर्षापेक्षा अधिक काळ लोटला, परंतु या भागातील पिण्याच्या पाण्याची जर अशी दुर्दशा असेल, हापशावर दोन दोन हांडे दोन दोन दिवसांनी न्यावे लागत असेल, तर देशाला स्वातंत्र्य मिळून उपयोग काय? त्याचबरोबर पंतप्रधानांची जी योजना चालू केली, जलजीवन मिशन योजना, ती सुद्धा अद्याप कुठेही कार्यान्वित झालेली नाही. मोदी साहेब म्हणताय प्रत्येकाच्या घरामध्ये नळाने पाणी गेलं पाहिजे. नळाने तर दूरच, परंतु इथं हांडाभर पाणीसुद्धा वेळेवर मिळत नाही. मोदी साहेब, लोकांना तुमच्याकडनं खूप अपेक्षा आहेत. आपण या लोकांच्या समस्या तातडीनं सोडवाल अशी अपेक्षा आहे. सध्या लोकसभेच्या निवडणुका सुरू आहेत. विद्यमान खासदार अमोल कोल्हे इकडे आले नाहीत, आम्ही त्यांना टीव्हीत पाहिले असं म्हणतायत. कोल्हे साहेब किंवा ज्यांना मतं मागायची, तुम्ही जरा इकडे या, ह्या लोकांच्या व्यथा काय आहेत ते बघा, ह्या लोकांचा दुवा घ्या, हीच अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Navlewadi.
आदिवासी दोन ह्या वाड्या आदिवासी आहेत. हे तरी कसं आहे, विहिरीला जरा खराब खराब पाणी जनावरांसाठी, पण सुरकुल वाढलं म्हणजे पाणीच नाही जनावरांना सुद्धा.
इकडं 2 मिनिटं.
हा, बोला ना, काय म्हणले?
पाणीच नाही.
मी सुरकुलवाडीचा कार्यकर्ता आहे. मी मी कार्यकर्ता, मी चाकण राहतोय, पण आता इथपर्यंत जरी गावचं पाणी येते नवलेवाडी.
नाही, पण त्यांचं म्हणणं असं आहे, ते जे पाणी येते ना ते प्यायला उपयुक्त नाही.
पण आम्हाला खराब सुद्धा येत नाही ना.
अच्छा, खराब पण येत नाही?
येत सुद्धा नाही आमचं. आता तुम्ही जाऊन बघा, आमच्या आता माझ्या घरचं, माझ्या मुलीचं लग्न आहे, तिथं आम्हाला 3 दिवसापासून पाणी नाही. विकत पाणी घेतलं आम्ही लग्नासाठी.
टँकर येत नाही का?
टँकर येतच नाही. मी एकदा ते बागा शांगाळ आणि ते आमची उबाळे बाई नाही का, त्यांना अर्जही सांगितला होता, पण ते म्हणले तुमचे जनावरांसाठी अर्ज करा, मग तुम्हाला पाणी येईल. तसं पाणी वैयक्तिक भेटणार नाही. मग आम्ही काय करायचं?
आपण पाहतोय या ठिकाणी लोकांच्या पिण्याच्या पाण्याची प्रचंड गैरसोय आहे. लोकप्रतिनिधींनो, प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनो, जरा इकडे लक्ष द्या आणि ह्या लोकांचा दुवा घ्या, ह्या लोकांचे प्रश्न सोडवा. ह्या लोकांच्या ह्या समस्या पाचवीलाच पुजलेल्या आहेत. आपण गल्लठ्ठ पगार घेतो. लोकप्रतिनिधी तुम्ही मतं मागायला येताना मतांचा जोगवा मागता, आम्ही तुमचे प्रश्न सोडू असे सांगता, प्रश्न मात्र सुटत नाही, हे दुर्दैव आहे.
आता बरं का साहेब, तुम्हाला सांगतो, आता खासदार कोण होते? पहिल्यांदा आढळराव होते आणि नंतर अमोल कोल्हे होते, पण एक सुद्धा खासदार आला नाही. अमोल कोल्हे सुद्धा नाही आला आणि आढळराव सुद्धा नाही आले इकडं आमच्या वाडी वस्तीला. आले तर आणण्यापर्यंत येतात इकडून. काय आम्हाला, काय आम्हाला फक्त मतासाठीच बोलित काय तुम्ही? आमच्याकडे येऊ नका. आमच्याकडे आता तर आमचं आरक्षण याच्यासाठी चाललंय. आमचं पाणी बंद इकडं, आम्हाला जाऊ पाणी भेटेल ना पाटावरून.
नाही, आता मला एक सांगा, समजा पाणी येत नाही म्हणून मतदानावर बहिष्कार टाकणं कितपत योग्य?
हा, हे आमच्या ना आम्हाला बहिष्कार टाकलं तर मग सगळ्यांची संमतीने असलं तर मग तसं आणे पठारमध्ये चार ग्रामपंचायत, आनंदवाडी, मग सिद्धेवाडी.
बहिष्कार टाकून पाणी येणार आहे का? प्रशासन ज्यांना निवडणुकीला उभे आहेत त्यांची एकत्र बैठक घेऊन मार्ग काढला पाहिजे.
मग आमच्या गावचे
केवळ मतदानावर बहिष्कार टाकून हा मार्ग सुटणार नाही.
आमचे नवलेवाडी, नळवणी, सुरकुलवाडी यांचं नियोजन झालंय. शिंदेवाडी राहिली, आनंदवाडी राहिली आणि आणे राहिली. त्यांचं बी त्यांनी सह्या घेतल्या, सगळ्यांचं नियोजन झालं तर आम्ही बहिष्कारच टाकणार त्याच्यावर.
म्हणजे पाण्याचा प्रश्न सुटलाच पाहिजे.
सुटलाच पाहिजे तरच मतदान करणार, नाहीतर आमच्याकडे परत उमेदवार वर येऊन सुद्धा नाही येणार पठारावर. असं डायरेक्ट आमचा निर्णय.
पण मला एक सांगा, मतदानावर बहिष्कार टाकला तर पाणी येणार आहे का मग?
हां, मग ते जो समजा आता मी म्हणतो, मी काय म्हणतो, आता आढळराव आहे आणि अमोल कोल्हे जो निर्णय देईल ना त्याला मतदान करणार आम्ही.
अच्छा, जो प्रश्न सोडून त्याला मतदान करणार.
हा, असं
आपण पाहतोय विद्यमान खासदार अमोल कोल्हे साहेब, माजी खासदार शिवाजीराव आढळराव आणि या तालुक्याचे आमदार अतुल बेनके, त्याचबरोबर प्रशासकीय अधिकाऱ्यांनो जरा बघा ह्या लोकांच्या व्यथा काय आहेत. हे गरीब आदिवासी लोक आहेत, अनेक वर्षापासून ज्या यांच्या समस्या त्यांच्या पाचवीला पुजलेल्या आहेत. आपण निवडणूक लागले का इथे येता, मतांसाठी लोटांगण घालता, मतांचा जोगवा मागता, निवडून गेला की पुन्हा फिरकत नाही. आज ह्या लोकांच्या प्रश्न आज जैसे ते आहेत.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.